तिला वास्तुपुरुषाला की आम्ही हे घर घेतलेलं आहे आणि या घरात आमच्या सुख शांती समाधान नांदू दे आणि सगळ्यांना सुखी ठेव. आता घरभर असाच सगळा पसारा आहे. आम्ही थोडंफारच सामान घेऊन आलो आहे. त्याच्यात काय म्हणतात ना, कुकर आहे, फ्राय पॅन, कढई, त्याच्यानंतर हे सगळं ट्रायप्लायच्याच वस्तू घेतल्यात यावेळेस. हे काचेचे ग्लास, हे पण काचेचे ग्लास, कप बशी ही पण, अरे हे निघालंय उलटं सुलटं वाटतं, हे बघा, हे पण काचेचेच घेतलेत. त्याच्यानंतर हत्यारं आपल्याला घरात लागतात ती, हँगर आणि बादलीपासून बरंच काय काय जे अगदीच आवश्यक गोष्टी ते आता आणल्या आहेत मी, कारण घर आम्हाला जे मिळालं आहे ना ते दाखवते तुम्हाला कसं असणार आहे. आपण बाहेरून <laughs> आत येऊयात. हे बघा, हे घर आणि आम्हाला विथ फर्निचर हे सगळं मिळालं आहे, त्यामुळे खूप बरं पडलं. नाहीतर आम्हाला दोघांना फक्त सगळं घर सजवणं अशक्य होतं. हे बघा किचन, गॅस शेगडी लावायची बाकी आहे. ही वरती कपाटं दिली आहेत, ही खाली ट्रॉली सिस्टीम आहेत. आणि हे सगळं असं मिळणार होतं ना, ड्राय यार्ड, हे असं सगळं मिळणार होतं म्हणताना आम्ही फार जास्त विचार नाही केला. आणि कर्टन वगैरे फॅन सगळंच त्यांनी दिलेलं आहे. वॉशरूम, वॉशरूम मीडियम साईज आहे, म्हणजे खूप मोठे नाही आहेत. त्याच्यानंतर हा एक बेडरूम आहे. Side table, wardrobe, dressing table, या घरून आणलेलं हे परत सामान, बेडशीट, टॉवेल वगैरे. इकडे बेसिंग दिलं आहे. अवतार बघा माझा. हे मास्टर बेडरूम, इकडे तसंच वॉर्डरोब, त्याच्यानंतर ड्रेसिंग टेबल आणि हे वॉशरूम.
त्याच्यानंतर इकडे आहे बाहेर एक बाल्कनी दिली आहे, ही बघा अशी ही बाल्कनी. हे ग्लास असे घेतलेत, हे आणि हे दोघांचं काय म्हणतात डिझाईन सेम. आणि हा ही कपबशी. डबे किती छान आहेत बघा. हे ट्रान्सपरंट आहे. हा हे झाकण आहे, म्हणजे असं बघितलं की वाटतंय झाकण नाही, पण हे झाकण आहे. हे असे ट्रान्सपरंट झाकणाचे डबे, म्हणजे कसं आपल्याला काय आहे त्याच्या आत ते दिसणार, उघडून नको बघत राहायला. आणि मला आपलं स्टीलचे डबे जास्त आवडतात म्हणताना हा एक सेट घेतला आहे. आज आता गणेश पूजन केलं, नंतर काय म्हणतात फीत कापली, तर मी म्हटलं की साडी काही नेसली नाही मी, ते बाकी सगळं रामायण तुम्हाला नंतर सांगते. तर शॉर्टमध्ये मी ही अशी बघा साडीसारखं, म्हणजे ही ड्रेसच घातलाय, त्याच्यावर ही ओढणी, आणि ओढणी खूप मोठी आहे म्हणून हे अशी पदरासारखं केलं आणि इथून हे असं हे असं हा नवीन सुद्धा प्रकार आणि मनाला समाधान पण की हा पदर आहे, घरात नवीन घर आहे, तर असं जरा सगळं काय म्हणतो ना ट्रॅडिशनल पद्धतीने करते, असं थोडं आपलं मनाला समाधान आणि आपल्याला आवडतंय झेपतंय तसं करत राहायचं. हाय हॅलो नमस्कार, प्रिया बारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली होती की काय सरप्राईज देणार, तर हेच सरप्राईज आहे की महाराष्ट्रातल्या पवित्र भूमीवर आणि धार्मिक शि तीर्थ क्षेत्र या ठिकाणाला म्हटलं जातं आणि आता तिकडे कुंभमेळा पण येणार आहे, अशा ठिकाणी आम्ही घर घेतलं आहे. आता तुम्ही इझिली गेस करू शकतात कुठे आहे ते, तर नक्की मला कॉमेंट्समध्ये सांगा की कुठे घर घेतलं आहे आम्ही. चेहरा खूप थकलेला दिसतोय, अर्थात असणारच आहे, कारण काल यायची गडबड म्हणताना ती तयारी वेगळी आणि एक्साइटमेंटमध्ये रात्रभर झोप लागलेली नाही आहे आणि सकाळी साडेचारला उठली, कारण शिरा आणि थोडंफार जेवणाचं करायचं होतं म्हणताना, कारण इथे अजून गॅस कनेक्शन आलेलं नाही आहे आणि त्यामुळे इंडक्शनवरच काही ना काही करायचं होतं, तर ते जरा लेंदी प्रोसेस किंवा न जमणाऱ्या गोष्टी, कारण गॅसची सवय आहे आपल्याला त्यामुळे. आणि सकाळी निघून व्यवस्थित आम्ही, संजू आपण दहा साडेदहालाच पोचलो ना, दहा साडेदहाला पोचलो, पण आमचं ते काही लिगली डॉक्युमेंट करायचे बाकी होते आणि तिथे खूप वेळ गेला आणि ते सगळं करे करेस तोपर्यंत आम्ही नवीन घरात काय म्हणतात पदार्पण केलं, गणेश पूजन केलं आणि जेवढं थोडंफार सामान आणलं होतं ते जरा सगळीकडे स्थिरस्थावर केलं. तर असा हा सगळा प्रकार आजच्या धावपळीचा, म्हणून चेहरा अगदी खूप थकलेला आणि ओढलेला दिसतोय तुम्हाला, पण काही हरकत नाही आहे. मनातून मी खूप आनंदित आहे, ते महत्त्वाचं आहे. सगळे आधी जे व्हिडिओ तुम्हाला जे मी शूट केले होते ते दाखवले, ते कसे वाटले ते नक्की सांगा. आणि काय म्हणतो ना, <coughs> पन्नाशी नंतर हा एक नवीन परत अनुभव की नवीन घर आणि सगळ्या गोष्टी सेट करायचं ते जास्त महत्त्वाचं. आणि एकतर लग्नाला आता आमच्या तीस वर्ष झालेली आहेत म्हणताना कपडे लत्ते किंवा काय असेल ना ते नवीन फॅशनचे ट्रेंडचे घेतले जातात, पण भांडी कुंडी जी असतात घरातली मेन म्हणजे स्टीलची, आणि मला स्टीलचंच जास्त आवडतं. काचेचं मुलं लहान होती त्यामुळे काचेच्या वस्तू जास्त वापरल्या नाही जायच्या, फुटतील म्हणून. आता मुंबईत घर अगदी छोटंसं आहे म्हणताना नको जास्त पसारा म्हणून स्टीलचं कसं घेतलं, वापरलं, धडाधड ठेवलं, <coughs> घासलं, टेन्शन नसतं. तर त्यामुळे अशी वर्षानुवर्षाची सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. अर्थात आपण नॉनस्टिकचा तवा किंवा कढई वगैरे असते ती चेंज होते, पण बाकी स्टीलचं असं काही चेंज, डबे पण तसेच्या तसेच पूर्वीपासूनचे व्यवस्थित असतात म्हणताना, आणि आपण घेताना चांगल्याच क्वालिटीचे घेतो, कारण अन्नपदार्थ त्याच्यात आपण ठेवत असतो किंवा खात असतो, त्याच्यातून म्हणताना आपण चांगल्याच वस्तू घेतो. तर तशा त्या आधीच्या पूर्वीपासूनच्या माझ्याकडे खूप गोष्टी आहेत आणि यावेळेस मला अशा नवीन नवीन सगळं घ्यायला मिळालं आहे. तर यावेळेस मी ट्रायप्लायची भांडी घेतली आहे. त्याच्यात म मुख्य म्हणजे कढई, पॅन, तवा, तवा नाही, पॅन, कढई आणि कुकर. आणि डिनर सेट पण संजूला सांगितलं होतं मी काय काय हवं, तसं त्याने आणलं आहे. मी तो बघितलाही नव्हता, तसंच गा त्याने आणला, गाडीत तसाच ठेवला आणि तसंच इथे घेऊन आलो. आणि बाकीची ही जी खरेदी आहे ती काही काही गोष्टी दोघे दोघांनी मिळून केल्या, काही काही मी एकटीच केली, आणि असं हे सगळं इथपर्यंत आलेलं आहे. आणि आता इथे घरी आल्यावर आम्ही आधी मी सगळा छान केर काढून घेतला, पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर गणेश पूजन आम्ही करून घेतलं की चला एक काहीतरी मुहूर्त मी काढून घेतला होता. माझा मित्रच आहे, तो हे सगळं बघतो, ज्योतिषशास्त्र वगैरे, पूजा आणि ते सगळं करतो तो. तर म्हणजे त्यालाच विचारलं होतं मी आणि त्याने मुहूर्त काढून दिला होता, त्या हिशोबाने आज आम्ही हे केलं. आणि इतकी मी थकलेली आहे ना, तरी मला त्या थकलेल्यामध्ये पण हा आनंद तुमच्यावर शेअर करायचाच होता, म्हणून मी लगेचच आवरलं. आवरलं म्हणजे काय, जस्ट पावडर लावली आहे आणि तुमच्यासमोर बसली आहे. पण आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा मला मिळणार आहेत. कोणी मला मेसेज करतील, कोणी नाही करतील, पण तरी त्यांच्या मनातून तुम्ही मला तुमच्या मनातून त्या शुभेच्छा दिलेल्या असतील आणि त्या माझ्याकडे नक्की पोचलेल्या आहेत. जोरदार पाऊस सुरू झालाय. हे बघा, दिसतोय का तुम्हाला? आवाज तर येत असेल कारण पत्र्याची शेड आहे खाली पार्किंगला, त्याच्यामुळे. तर असं एकंदर छान सगळं माझं चाललेलं आहे खुशी खुशीत. आणि तेच असतं ना की आपल्याला आपल्या आनंदाची गोष्ट किंवा आपल्या आवडीची गोष्ट घडली आणि आपल्याला त्याच्यात समाधान असलं की आपलं वय किती काही असू दे, पण आपण किती मस्त छान एन्जॉय करतो ना ती गोष्ट. खरंच आज तर मला इतकं छान भन्नाट वाटतंय ना. आणि ते आपलं ह्याचं होतं ना, कसलं होतं संजू ते, एस एल वर्ल्ड में रहूंगा मैं, घर नहीं जाऊंगा मैं, हे जे अशी ॲडव्हर्टाईज होती ना, तसं मी आता संजूला म्हटलं, संजू मी इथेच राहते, तू जा मुंबईला, तूच मधून मधून ये, मेरे को नहीं जाना है, मेरे को यही रहना है. <laughs> तर मी म्हटलं हे असं संजूला म्हटलं, तर तो आता मला चिडवतोय. ओ ए लाईट गेले. तर तो आता मला चिडवतोय. मला चिडवतोय म्हणजे सध्या काय आम्ही असं कंटिन्यू इथे राहणार नाही ना, मधून मधून येणार वगैरे. पण त्यामुळे मी म्हटलं ए सीची सध्या इथे गरज नाही आहे, वॉशिंग मशीन पण नको आणि फ्रीज पण नको. आणि त्याला इतकी आवड आहे या सगळ्या इलेक्ट्रॉनिक गोष्टींची, तर त्याचं कधीपासून चालू आहे, चल नाही मग मी त्याला नाही नाही म्हणते ना, तर मग आता मुलांचे फोन आले तर सांगतोय की मम्मी इथेच राहायचं म्हणतेय, तर मी आता हे सगळं बुक करतो म्हणून, म्हणजे मला चिडवतोय तो. आणि सांगतोय राहा तू, काही हरकत नाही. तर मग मुलं त्याला बोलतायत की पप्पा तुम्ही खाणार काय, जेवणार काय असं. तर ही पण अशी मजा मजा चालू आहे. आणि आनंदात भर म्हणजे पावसाची. अशी बघा एवढा जोरदार पाऊस आहे मस्त. ॲक्च्युली ना इथे समोरच समोरासमोर म्हणजे बिल्डिंग्ज आहेत, खूप मोठा कॉम्प्लेक्स आहे, खूप छान आहे. आता तरी आम्हाला म्हणजे सगळं छान छान वाटतंय, थोडं राहिलं की कळेल की काही प्रॉब्लेम नाही ना, पण ठीक आहे, नसावेत. आणि आपण नेहमी मी म्हणते तसं पॉझिटिव्हच राहायचं, काहीच प्रॉब्लेम नसणार. आणि परत घरातलं वातावरण तर चांगलं ठेवणं आपल्या हातात आहे. देवाधर्माच्या दृष्टीने सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करणं, जपतप करणं, पॉझिटिव्ह राहणं, जे पॉझिटिव्ह वाटतंय बघून पॉझिटिव्ह किंवा चांगले वाईब्स येतील असं जे ज्या गोष्टी वाटत आहेत त्या करायच्या. जसं फुलं ठेवणं, ताजी फुलं आणि काही ना काही रोपं. तर आता तोच प्रॉब्लेम झाला आहे. फुलं तर मी आणून ठेवू शकते, डेकोरेशन करू शकते फुलांचं घरात.
पण सध्या प्लांट काही नाही लावू शकणार आहे, कारण कसं आम्ही परत ये जा ये जा होणार मुंबईवरून इथे असं सतत, त्यामुळे ते काही करणार नाही आहे. कारण मग झाडं लावायची हौशी नाही आणि त्याला पाणी नाही घातलं गेलं तर वाईट वाटतं. फक्त मी एक जरा विचार करते की काचेच्या बाटल्यांमध्ये मनी प्लांट किंवा जे पण काचेच्या म्हणजे नुसतं पाण्यामध्ये जे प्लांट येतं ना तर ते लावायचं आणि इकडे असं खिडकीकडेच ठेवायचं की जेव्हा आम्ही नसू तर तेव्हा त्याला सूर्यप्रकाश पण मिळेल आणि असं सगळं. अशा खूप एक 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 काय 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 भन्नाट कल्पना येत आहेत डोक्यात आणि कशासाठी येत आहेत अशा भन्नाट कल्पना, कारण आनंदी असला ना माणूस की अशा भन्नाट कल्पना येत असतात. तर चला तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन आणि काय म्हणतात ना असं हे पन्नाशी पार झाल्यानंतरही सुंदर असं घर ते सजवणं, त्याचं छान एक एक गोष्टी त्याच्या आठवणी त्याच्या क्रिएट करणं, असं सगळं एक एक गोष्टीला आता नव्याने सुरुवात झाली आहे. त्यामुळे कुठल्याही चांगल्या गोष्टीला वेळकाळ नसते, ती कधीही सुरू होऊ शकते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही पण सगळेजण नेहमी पॉझिटिव्ह राहा आणि आयुष्यात कुठल्या ना कुठल्या मार्गाने काही ना काही सतत चांगलं होईल असा विचार करा. चला आज आता इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय. मी आता हा व्हिडिओ तर केला आहे, पावसाचाही आवाज होता, तुम्हाला कितपत काय आवाज येतोय ना ते मला नंतर चेक करायला लागेल, पण कसा पण असेल तर तुम्ही प्लीज यावेळेस ॲडजस्ट करून घ्या. बाय.